नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण जाणून घेणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस चोवीस प्रश्नसंच. टॉपिक आहे राज्यशास्त्र नागरिकशास्त्र. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, डॅश डॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. उत्तर आहे क डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना डॅश डॅश रोजी स्वीकारण्यात आली. उत्तर आहे अ सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे ड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? उत्तर आहे क बी एन राव. पुढील प्रश्न, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर आहे क सरदार वल्लभभाई पटेल. पुढील प्रश्न, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? उत्तर आहे उत्तर आहे ड डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना या तारखेपासून अंमलात आली. उत्तर आहे ब सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढील प्रश्न, कोणत्या योजनेतील तरतुदीनुसार निवडणुका होऊन घटना समितीची स्थापना करण्यात आली? उत्तर आहे अ त्रिमंत्री योजना. पुढील प्रश्न, घटना समितीचे प्रत्यक्ष कामकाज किती दिवस चालले? उत्तर आहे अ एकशे पासष्ट दिवस. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेनुसार पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या वर्षी घेण्यात आल्या? उत्तर आहे ड एकोणीसशे बावन्न. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचा सर्वाधिक भाग हा डॅश डॅशच्या भारत सरकारच्या कायद्यानुसार घेण्यात आलेला आहे. उत्तर आहे ब एकोणीसशे पस्तीस. पुढील प्रश्न, संविधान दुरुस्तीची पद्धत कोणत्या देशाकडून स्वीकारली आहे? उत्तर आहे अ दक्षिण आफ्रिका. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने भारताचे वर्णन डॅश डॅश असे केले आहे. उत्तर आहे क राज्याचा संघ. पुढील प्रश्न, भारत हा डॅश डॅश देश आहे. उत्तर आहे अ प्रजासत्ताक. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता? उत्तर आहे ड भारत. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेस सुरुवातीस डॅश डॅश कलमे व डॅश डॅश परिशिष्टे होती. उत्तर आहे ब तीनशे पंच्याण्णव कलमे व आठ परिशिष्टे. पुढील प्रश्न, घटनेच्या कितव्या कलमानुसार जम्मू आणि काश्मीरला खास दर्जा देण्यात आला? उत्तर आहे अ तीनशे सत्तर कलम. पुढील प्रश्न, राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाद्वारे पुकारली जाते? उत्तर आहे क तीनशे बावन्न कलम. पुढील प्रश्न, घटना समितीने भारतीय राज्यघटनेत उद्देशपत्रिका ही कल्पना कोणत्या देशाकडून उचलली? उत्तर आहे ड अमेरिका. पुढील प्रश्न, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने सरनामा मंजूर केला, तो कोणी लिहिला होता? उत्तर आहे अ पंडित नेहरूंनी.
पुढील प्रश्न, घटनाकाराने कशाला घटनेची गुरुकिल्ली मानलेली आहे? उत्तर आहे अ सरनामा. पुढील प्रश्न, भारतीय घटनेच्या कितव्या कलमान्वये जीवितांची व व्यक्तिस्वातंत्र्याची हमी दिली आहे? उत्तर आहे क एकवीस कलम. पुढील प्रश्न, भारतीय घटनेच्या डॅश डॅश व्या कलमान्वये अस्पृश्यतेची अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा देखील ठरवण्यात आला. उत्तर आहे क सतरा कलम. पुढील प्रश्न, चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्तीनंतर संपत्तीचा हक्क हा आता फक्त डॅश डॅश हक्क आहे. उत्तर आहे क कायदेशीर हक्क. पुढील प्रश्न, राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्याची संख्या किती आहे? उत्तर आहे ब अकरा. पुढील प्रश्न, मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते? उत्तर आहे अ एक्कावन्न ए. पुढील प्रश्न, भारतीय घटनेच्या डॅश डॅश या भागावर गांधीजींचा तत्वाचा प्रभाव आढळतो. उत्तर आहे ब मार्गदर्शक तत्वे. पुढील प्रश्न, मार्गदर्शक तत्वे कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आली आहेत? उत्तर आहे अ आयर्लंड. पुढील प्रश्न, मार्गदर्शक तत्वाच्या तरतुदी कोणत्या कलमामध्ये केल्या आहेत? उत्तर आहे क छत्तीस ते एक्कावन्न. पुढील प्रश्न, भारतीय नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत झाला? उत्तर आहे एकोणीसशे पंचावन्न साली. पुढील प्रश्न, भारतात नागरिकत्वाची कोणती पद पद्धत अस्तित्वात आहे? उत्तर अ उत्तर ब एकेरी पद्धत. पुढील प्रश्न, राज्यसभेत जास्तीत जास्त डॅश डॅश इतके सदस्य असतात. उत्तर आहे क अडीचशे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या गृहाचा अध्यक्ष हा त्या गृहाचा सदस्य नसतो? उत्तर आहे ब राज्यसभा. पुढील प्रश्न, राज्यसभेच्या सभा सभासदाचा कार्यकाळ किती वर्ष असतो? उत्तर आहे क सहा वर्ष. पुढील प्रश्न, नवी अखिल भारतीय सेवा निर्माण करण्याची शिफारस करण्याचा अधिकार कोणाचा आहे? उत्तर आहे ब राज्यसभा. पुढील प्रश्न, डॅश डॅश हे संसदेचे वरिष्ठ परंतु द्वितीय सभागृह आहे. उत्तर आहे ब राज्यसभा. पुढील प्रश्न, दर दोन वर्षांनी राज्यसभेचे किती सभासद निवृत्त होतात? उत्तर आहे ब एक छेद तीन. पुढील प्रश्न, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे क उपराष्ट्रपती. पुढील प्रश्न, राज्यसभा सभागृहाचा कालावधी किती वर्षाचा असतो? उत्तर आहे ड स्थायी सभागृह. पुढील प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे ड लोकसभा सभापती. पुढील प्रश्न, अर्थविधेयक सर्वप्रथम कोठे सादर करण्यात येते? उत्तर आहे अ लोकसभा. पुढील प्रश्न, लोकसभा सदस्य सभागृहात कोणाला उद्देशून बोलतात? उत्तर आहे अ सभापती अध्यक्ष. पुढील प्रश्न, एखादे विधेयक हे धनविधेयक आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर आहे अ लोकसभा अध्यक्षांना. पुढील प्रश्न, लोकसभेतील किती जागा राखीव आहेत? उत्तर आहे क एकशे एकतीस. पुढील प्रश्न, लोकसभा व राज्यसभा यांच्या सदस्य सदस्यत्वासाठी अनुक्रमे वयो वयोमर्यादा किती आहे? उत्तर आहे पंचवीस तीस. पुढील प्रश्न, लोकसभेचा उपसभापती आपला राजीनामा लोकसभेच्या सभापतीकडे सादर करतो, तर लोकसभेचे सभासद सभापती आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? उत्तर आहे अ लोकसभा उपसभापती. पुढील प्रश्न, सर्वसाधारण स्थितीत लोकसभेचा कार्यकाल किती वर्ष असतो? उत्तर आहे ब पाच वर्ष. पुढील प्रश्न, लोकसभेवर सर्वाधिक ऐंशी सद सदस्य कोणत्या राज्यातून निवडून देतात? उत्तर आहे ड उत्तर प्रदेश. पुढील प्रश्न, डॅश डॅश हे संसदेचे कनिष्ठ परंतु प्रथम सभागृह आहे. उत्तर आहे अ लोकसभा. पुढील प्रश्न, लोकसभेचे सभा लोकसभेचे पहिले सभापती कोण? उत्तर आहे अ ग वा मावळणकर. पुढील प्रश्न, आणीबाणी काळात संसद कायदा करून लोकसभेचा कार्यकाल एका एका वेळी जास्तीत जास्त किती वर्षापर्यंत वाढवू शकतात? उत्तर आहे एक वर्ष. पुढील प्रश्न, संसदेच्या दोन अधिवेशनामधील कालावधी जास्तीत जास्त डॅश डॅश एवढा असावा. उत्तर आहे क सहा महिने. पुढील प्रश्न, खर्च व उत्पन्नाबद्दल असलेल्या विधेयकाला कोणते विधेयक म्हणतात? उत्तर आहे अ अर्थविधेयक. पुढील प्रश्न, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? उत्तर आहे क कायदेमंडळाला. प्रश्न क्रमांक पुढील पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार घटना दुरुस्ती केली जाते? उत्तर आहे अ तीनशे अडुसष्ट. पुढील प्रश्न, घटनेच्या क घटनेच्या कितव्या कलमानुसार राष्ट्रपती देशामध्ये आर्थिक आणीबाणी पुकारू शक शकतात? उत्तर आहे क तीनशे साठ. पुढील प्रश्न, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? उत्तर आहे अ राष्ट्रपती. पुढील प्रश्न, राष्ट्रपती पदासाठी पात्र होण्यास वयाची अट किती वर्ष असते? उत्तर आहे ड पस्तीस वर्ष. पुढील प्रश्न, भारताचा राष्ट्रपती हा केंद्र शासनाचा डॅश डॅश प्रमुख असतो. उत्तर आहे ब नामधारी. पुढील प्रश्न, डॅश डॅश हा संसदेचा अविभाज्य घटक असला तरी तो कोणत्याही सभागृहाचा सभासद नसतो. उत्तर आहे ड राष्ट्रपती. पुढील प्रश्न, संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलवण्याचा अधिकार कोणास आहे? उत्तर आहे ब राष्ट्रपती. पुढील प्रश्न, संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य तसेच घटक राज्याच्या विधानसभेचे सदस्य खालीलपैकी कोणाला निवडून देतात? उत्तर आहे ड राष्ट्रपती. पुढील प्रश्न, डॅश डॅश हे भारताच्या तिन्ही सेना सेना दलाचे सरसेनापती असतात. उत्तर आहे अ राष्ट्रपती. पुढील प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते?
उत्तर आहे ड डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढील प्रश्न, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने राष्ट्रपतीने दोन वेळा राष्ट्रपती पद भूषवले आहे? उत्तर आहे अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद. राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाला सादर करतात? उत्तर आहे ब उपराष्ट्रपती. पुढील प्रश्न, घटनाभंग केल्याच्या कारणावरून राष्ट्रपतीविरुद्ध महाभियोग कोणत्या कलमाद्वारे चालवला जातो? उत्तर आहे ब कलम एकसष्ट. पुढील प्रश्न, राष्ट्रपती लोकसभेवर अँग्लो इंडियनचे समाजाचे डॅश डॅश सदस्य नेमू शकतात. उत्तर आहे अ दोन. पुढील प्रश्न, डॅश डॅश हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उत्तर आहे ब उपराष्ट्रपती. पुढील प्रश्न, एकाच वेळी राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त झाल्यास कोण हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहतो? उत्तर आहे ड सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. पुढील प्रश्न, भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? उत्तर आहे क डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या भा भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या संसदीय शासन पद्धतीत कोण खरा प्रमुख असतो? उत्तर आहे क पंतप्रधान. पुढील प्रश्न, कितव्या घटना दुरुस्ती कितव्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक ठरवण्यात आला आहे? उत्तर आहे ब बेचाळीसव्या. पुढील प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले उपपंत उपपंतप्रधान पद कोणी भूषवले? उत्तर आहे ब सरदार वल्लभभाई पटेल. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पदाची तरतूद संविधानात नाही? उत्तर आहे ड उपपंतप्रधान. पुढील प्रश्न, मुदतीपूर्व राजीनामा द्यावयाचा असल्यास पंतप्रधान आपला राजीनामा कोणाकडे सादर करतात? उत्तर आहे अ राष्ट्रपती. पुढील प्रश्न, डॅश डॅश हा राष्ट्रपती व मंत्रिपरिषद यांच्यामधील दुवा कोण? उत्तर आहे अ पंतप्रधान. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष कोण असतो? उत्तर आहे क पंतप्रधान. पुढील प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळ कोणास जबाबदार असते? उत्तर आहे ड लोकसभा. पुढील प्रश्न, केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत कोण सादर करतात? उत्तर आहे ड अर्थमंत्री. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे ड हेग. पुढील पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या किती वर्षापर्यंत पदावर राहू शकतात? उत्तर आहे ब पासष्ट वर्ष. पुढील प्रश्न, फेडरल कोर्ट ऑफ इंडियाचे रूपांतर सर्वोच्च न्यायालयामध्ये कधी झाले? उत्तर आहे क सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढील प्रश्न, भारतातील भारतीय घटनेतील कितव्या कलमानुसार सर्वोच्च न्यायालयाची तरतूद करण्यात आली? उत्तर आहे एकशे बे एकशे एकशे चोवीसाव्या कलमानुसार. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाची नेमणुका करण्याचे अधिकार कोणास आहे? उत्तर आहे अ राष्ट्रपती. पुढील प्रश्न, भारतातील किती राज्यामध्ये द्विगृही कायदेमंडळ आहे? उत्तर आहे क सात. पुढील प्रश्न, राज्याचे अर्थविध अर्थविधेयक प्रथम कोठे मांडले जाते? उत्तर असते उत्तर आहे अ विधानसभा. पुढील प्रश्न, विधानसभेचा कार्यकाल किती वर्ष असतो? उत्तर आहे ब पाच वर्ष. पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यासाठी एक विधानसभा असते? उत्तर आहे ड एकशे सत्तर.
पुढील प्रश्न, विधानसभा बरखास्त करणे हा डॅश डॅश यांचा स्वेच्छाधीन अधिकार आहे. उत्तर आहे ब राज्यपाल. पुढील प्रश्न, राज्याच्या विधिमंडळाचे कनिष्ठ व प्रथम सभागृह कोणते? उत्तर आहे क विधानसभा. पुढील प्रश्न, कोणत्या कलमानुसार प्रत्येक घटक राज्यासाठी विधानसभेची तरतूद करण्यात आली आहे? उत्तर आहे कलम एकशे सत्तर. पुढील प्रश्न, विधानसभेची कमीत कमी व जास्तीत जास्त सदस्य संख्या किती असते? उत्तर आहे साठ ते पाचशे. पुढील प्रश्न, विधानसभा सदस्य सदस्यत्वासाठी पात्र वयोमान किती? उत्तर आहे ब पंचवीस वर्ष. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे क दोनशे अठ्ठ्याऐंशी. पुढील प्रश्न, विधानसभेत एखाद्या विधेयकावर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाचा आहे? उत्तर आहे अ सभापती. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या विधान परिषद सदस्यांची संख्या किती असते? उत्तर आहे ब अठ्ठ्याहत्तर. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या सभासदाची मुदत किती वर्ष असते? उत्तर आहे ड सहा वर्ष. पुढील प्रश्न, विधान परिषद सदस्यास राजीनामा द्यावयाचा असल्यास त्याने तो कोणास सादर करावयास असतो? उत्तर आहे क सभापती. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या एकूण सदस्यापैकी किती सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडून दिले जातात? उत्तर आहे एक छेद बारा. मित्रांनो, ही तुम्हाला माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.